झाली आंघोळ तुझी?
झाली ना.
झाली. चहा पिली का?
होय.
मग बरं चालतंय. आता तू भाजी काय बनवणार आज?
मुगाचं मेदग करायचं. हे काय मुग काढल्यात.
मुगाचं मेथ ग.
मेदग. हा.
आता हे कसलं मुग आहे इथं?
हे काय मुगाचं?
हां.
ह्याचं मेदग करायचं, हिरवी मिरची घालून.
होय.
चांगलं होतं.
गावाकडलं आणलेलं तू. मस्त आता मुगाचं मेदग करते आका. काय भाजी नसल्या असं करायचं आहे ना आका? बरं चालतंय. आता बघ, आता गॅस पेटून घेतला, तवा ठेवला.
मग भाजून घ्यायचं.
बरं, भाजून घ्यायचं का चांगलं?
हा, मग भाजायचं आणि मग शिजाय घालायचं.
होय. चांगलं लागते का आमटी मुगाची आका?
लई चांगली लागते.
हां.
लसूण घालायचा त्याला. चवदार होती चांगली.
होय.
आखाडाच्या महिन्यात दिंड्या व्हायला लागल्या ना, आम्हाला लई मूग होत्या.
हां. हां.
मग आम्ही असं लई मोठं मग भाजायचं आणि मोठ्या पातेल्यात शिजाय घालायचं.
हां.
आणि मग त्या वारकऱ्यांना ती वाढायचं.
हां.
कांदा, लिंबू, ती मेदगर, आंब्याचं लोणचं लय खात्यात मग.
होय.
हा, वारकरी.
आवडीने खात असते ना. गुळचट खाऊ खाऊ पण त्याला कटाळा आला असं आहे का नाही?
भाकर तीच मागतात.
मग काय?
ज्वारीची भाकर आणि मेदग.
आवडीने खात्यात आहे का नाही?
लय खात्यात.
चालतंय, कर मग तसेच. आता हे भाजून घेते ना?
हा.
बरं, घे भाजून.
भाजून घ्यायचं आणि शिजू घालायचं.
बरं.
आपलं लाल भाजल्यात बघा.
हा. आता काढून घ्यायचं नाही?
हा, आता हे काढून घ्यायचं आणि शिजाय टाकायचं.
बरं, काढून घे आता. आता मस्त काढून घ्यायचं. भाजल्यावर छान लागतं का का?
हा, कमाल लागतं.
होय.
चविष्ट होतं.
बरं.
हा.
आता एक दोन शिट्ट्या काढायच्या ना? आता कुकर लावून घेते ना? आता मस्त आका कुकर लावून घेते. बघा मग आमच्या आकाच्या हातचं मस्त असं काय?
मुगाची उसळ, मुगाचं मेदग.
मुगाचं मेदग. आता कुकर लावून घेतलं. हां, आता पेटव गॅस. आता दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या का? आता मस्त कुकरला लावले, आता शिट्ट्या करून घेऊ दोन तीन, आहे का ना का?
आता शिजला का मूग वाटतं?
शिजलं.
आता खाली घे, दाखव आता काढून.
म्हणजे पाणी लय होईल बघ कसलं शिजल्यात मग.
बघा आता कसं काय मूग शिजलं.
सगळं जाग्या उलून बसलं.
उलून बसलं का?
काय बघ.
खमंग शिजलं.
शिजल्यात नुसतं.
चालतंय, आता पुढं दाखव काय करायचं ते. हां हां.
हिरवी मिरची घेतली, कोथमीर घेतली, शेंगदाणा घेतल्यात. आता ही शेंगदाणा भाजायचं.
ती लसूण घेतलाय ना?
लसूण घेतलाय, आता शेंगदाणा आणि मिरची भाजून घ्यायची.
बरं चालतंय. आता मस्त तवा ठेवून घ्यायचा. आता काय करायचं?
मिरची भाजून घ्यायची आणि शेंगदाणा.
तव्यावर का? बघा आकाच्या पद्धतीने मस्त मेदग्याची भाजी आहे ना, मुगाचं मेदगं.
टाकायचं थोडं.
टाक ना. आता मस्त मिरची टाकली आकाने आहे ना. हां.
करायचं मग तेल.
तेल टाकून घ्यायचं थोडं. अशी मिरची भाजून घ्यायची ना का?
मिरची भाजल्यावर छान लागते.
होय.
असलंच करायचो आम्ही.
हां.
बाजरीच्या भाकरी, मुगाचं मेदगं.
हां.
किती बी खायची करायची.
हा ना. मिरची काढून घ्यायची आता अशी. लसूण असा भाजून घ्यायचा.
गावरान पद्धतीचं असं करून खावं लागतं. आम्ही असलंच खायचो.
हां, शेंगदाणा भाजून घ्यायचं ना?
बगुलीची बगुली मूग भाजायचं आणि करायचं मेदगं. त्याचं हिरवी मिरची घालायची, लसूण घालायचा, कोथमीर घालायची, वरनं शेंगदाणा टाकायचं उलचं. आणि मग त्या करायच्या काय गुगऱ्या परतायच्या, काय आमटी करायची तर किती बी खायची माणसं. दोन दोन भाकरी चुरून खायची रानातनं काम करून आले.
हा ना.
हा. लई चांगलं झालंय म्हणायची.
हा ना.
खायची.
मग काय? हा.
रानातनं आली माणसं की म्हणायची काय केली भाजी?
हां.
म्हणायची मुगाचं मेदग खावा, भाकरी बाजरीच्या भाकरी मुगाचं मेदग.
मग काय मस्त चुलीवर गरम गरम भाकरी भाजी.
भाजत भाजत खायच्या. कसं कसं लाल भाजले.
आणि जरा चांगली मिरची भाजून घेतली.
हे काय?
लसूण घेतलाय, शेंगदाणे चांगलं भाजून घेतलंय सगळं आहे का नाही?
लसूण, कोथमीर.
हां, शेंगदाणा बारीक करून घेऊ आपण छान हं.
शेंगदाणे बारीक करून घेऊ आता. हां.
शेंगदाणे बारीक केलं, आता मिरची बारीक करायची.
बरं, टाक.
कोथमीर टाकू का?
टाक ना तुझ्या ह्याने. कोथिंबीर टाकाय छानपैकी आणि लसूण नाका. हे बारीक करून.
ही मिरची बारीक केली.
मिरची, लसूण.
शेंगदाणा बारीक केलं. ही कोथमीर बारीक केली. ही हळद घेतली, मीठ घेतलं, लसूण घेतलाय आणि धना पावडर आणि जिरे मोहरी. ही फोडणीला टाकायचं.
आता मस्त कढई तापाय ठेवली इथं. चालतंय. आता तेल टाकून घे. तेल टाकून घे. बघा आता मस्त खूप छान लागते बरं का मुगाची भाजी. नक्की करून बघा अशी आकाच्या पद्धतीने आमच्या.
मग शिजले, आता काही काढून घ्यायचं.
ह्यातनं.
हां.
मस्त शिजल्यात आहे का नाही?
हां, चांगलं शिजले.
आता ह्याला काय करते?
काही असं हे करायचं.
एक जीव करून घ्यायचा का?
हं. चांगली मिळून येते अशी हटल्यावर. अशी घ्यायची करून मग फोडून घ्यायचं सगळं.
भुईमुगात केलं ना ग तू ही मूग?
हां, मग टाकावं लागतं हिरवान म्हणजे येतात.
नाही, भुईमुगातच दिलं की तो.
हो, भुईमुगातलंच होतं.
आमच्या आकाने भुईमुगात केलं हे मुगाचं. तेव्हा मला मूग आणलं होतं तिने येताना. तेव्हा म्हणली मी मुगाची भाजी करते छानपैकी, अशी म्हणली आहे ना आका?
मूग भुईमुगात येत्यात, आता उन्हाळा मूग पेरल्यावर येत्यात.
चवीला छान लागते भाजी.
मुगाची भाजी चांगली लागते.
नक्की करून बघा आता अशी. आता तेल तापला का?
लसूण टाकते आता.
जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे ना? काय, धना पावडर, जिरे मोहरी, धना पावडर आणि मिरचीचा ठेचा, नाही, कोथिंबीर.
टाकली कोथमीर टाकली, जिरी मोहरी टाकली, धना पावडर टाकली.
मिरचीचा ठेचा टाकला.
आता ही ही टाकायचं.
कूट बी टाकून घ्यायचं का?
सगळं टाकायचं.
कूट, मीठ सगळं टाकून घेतलं. आता हे मस्त परतून घ्यायचं आहे का नाही?
चांगलं परातलं म्हणजे तरी येते. मग त्याला.
तुम्ही म्हणता मिरची का का नाही परतून घेतली, पण आईच भाजून घेतल्यामुळं काय तिला परतायची एवढी जरूर नाही ना का? त्यामुळे आता सगळं तेलात टाकून फोडणीत परतून घ्यायचं.
हा, ते सगळं टाकलंय. आता हे फोडणी दिली, आता ती वताय करायचा, भाकरी करायच्या.
पांढऱ्या भाताबरोबर.
हा, मग खायचं चांगलं, त्यात लय गोड लागतं.
हा ना?
हा.
पांढऱ्या भाताबरोबर छान लागते आमटी.
चांगली लागते.
त्याला काय मेदग म्हणायचं ना आमटी म्हणायचं आहे ना?
कोणचं म्हणतं, मुगाचं मेदगं जास्त म्हणतात.
हा ना?
काय केलं तर मुगाचं मेदगं.
पहिल्यापासून आलेलं आहे का? चालतंय. आता मस्त फोडणी झाली.
हे का.
आता टाकून घ्यायचं असं छानपैकी.
आता बघा कशी झाली मुगाची भाजी. आता मस्त एक उकळी आणून द्यायची ना ह्याला.
हो का?
बघा आता मस्त दाखव त्यांना.
अशी केली म्हणजे अशी तरी आली बघा ह्या का.
खालचं दाखव की असं.
काय मेदग.
बघा मेदग, मुगाचं मेदग खूप छान लागते. असं पांढरा भात करायचा मस्त, ज्वारीची भाकरी.
करायचा, भाकरी जवारीच्या करायच्या आणि मग खायला बसायचं. किती बी गोड लागतं आणि लई खावं वाटतं. तुम्ही बी खाऊन बघा, करून बघा.
आता आम्ही करून आता आम्ही जेवण करणार आहे मस्तपैकी, आहे का नाही आका?
हा. आता जेवाय बसायचंय, तुम्ही बी बसा.
हा.
आणि कसं लागतंय ते सांगा आम्हाला.
काही झाली सांगा मेदग.
मेदग कसं झालंय ते सांगा. आणि आणि काय करायचं असलं तर ते बी सांगा. आवडलं तर लाईक करा आणि सांगा कशी झाली भाजी ती.
Bye bye.
Bye.